मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वरा पिहूकडे पाहतच राहते. त्यावेळी पिहू म्हणते, काय झालं तुला? ही स्टोरी आवडली नाही का? मनातल्या मनात स्वरा विचार करते, ही स्टोरी तुझीच आहे अगं पिहू, आणि तूच मला ऐकवलीस, तुझ्या बाबतीत हे सर्व काही घडतंय. त्यावेळी आता पिहू म्हणते, सांग ना स्वरा, तू मला सोडून कधीही जाणार नाही ना यापुढे? हे कामत हाऊस सोडून नाही जाणार ना कुठे? स्वरा आता म्हणते की नाही जाणार, कधीच नाही जाणार तुला सोडून मी, असं म्हणून ती आता पिहूला मिठी मारते आणि मनातल्या मनात म्हणू लागते की काहीही झालं तरी मी तुला सोडून जाणार नाही आहे. तू तुझे बाबा हे मल्हार गुरुजी नाही आहेत, तुझे डॅडा मल्हार गुरुजी नाही आहेत, गाडीवाले काका हेच तुझे डॅडा आहेत. हे मनातल्या मनात स्वरा बोलते आणि म्हणते, तेव्हाही मी तुझ्याबरोबर होते आणि आत्ताही तुझ्याबरोबर असेल आणि पुढेही असेन, असा ती आता पिहूला शब्द देते. दुसरीकडे मोनिका रूममध्ये येते आणि सनी जे काही बोलला होता, ज्या प्रकारे त्याने ते फोटो जाळले, त्या सर्वांचा विचार करत असते. मग नंतर ती इलाला आता कॉल करते. इलाला म्हणते की हे सर्व काही तुमच्यामुळे होतं आहे. त्यावेळी इला विचारते काय झालं, पण आता मोनिका प्रचंड चिडलेली असते. ती म्हणते, मम्मा हे सगळं ना डॅडामुळे झालंय. अगं मी माझं सुखी आयुष्य सनीबरोबर जगले असते, परंतु डॅडाने सनीबरोबर मला लग्न करू दिलं नाही. मी जे पाप केलं त्याची शिक्षा मी भोगते आणि तुमच्या कर्माची सुद्धा, असं म्हणून मोनिका आता भयंकर चिडते. दुसरीकडे अभिषेक आता सनीला समजावू लागतो की सनी प्लीज तू असं कोणतंही पाऊल उचलू नकोस, कारण ती मोनिका आहे ना, ती खूप डेंजर बाई आहे. त्यावेळी आता सनी म्हणतो, तुला काय वाटतं मी काय करायला हवं होतं? तेव्हा अभिषेक म्हणतो की अरे तू प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकायला हवं. मला माहीत आहे की पिहू तुझी मुलगी आहे आणि तिचा हक्क तिला मिळाला पाहिजे आणि तुझी मुलगीसुद्धा तुझ्याजवळ आली पाहिजे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरे असं करून चालणार नाही. आपण कायद्याचा अगोदर कायद्याने मोनिकाला चांगलाच हिसका दाखवू आणि तिच्याकडून पिहूला घेऊ. प्लीज तू असं कोणतंही पाऊल उचलू नकोस अभिषेक. त्यावेळी मी अभिषेक नाही आहे, मी सनी आहे, असं वारंवार आता सनी म्हणतो. त्यावेळी तो म्हणतो, बरं ठीक आहे बाबा, सनी तर सनी, पण सनी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा जर डाव तुझ्यावरच उलटला तर मग तू काय करणार आहेस? त्यावेळी सनी आता हसतो आणि म्हणतो, माझ्याकडे दुसरा प्लॅनसुद्धा रेडी आहे. आता प्रत्येक संध्याकाळी 7 दिवसांमध्ये तिला रोज एक एक सरप्राईज मिळणार आहे. त्यानंतर तो पिहूच्या फोटोकडे पाहत म्हणतो, पिहू बेटा, आता मी आणि तू कायमचं एकत्र येणार आहोत. आता फक्त तुझ्या मम्माला मला थोडं सतवायचं आहे, तुझ्या मम्माने मला खूप त्रास दिलाय, असं म्हणून आता तो रागातच मोनिकाविषयी बोलू लागतो की मोनिका, तू जे हे काही केलं आहे ना ते अजिबात चांगलं नाही आहे, तू मला खूप तडफडत ठेवलं आहे, पण याची शिक्षा तुला भोगावी लागणारच. आता सनी पुढे म्हणू लागतो, अभिषेक हे बघ, मी पुढे काय काय करतो ना ते तू आता बघतच राहा. तेव्हा तू नक्की काय करणार आहे? अभिषेक विचारत असतो.
सनी म्हणतो, तू फक्त मजा बघ, बाकी काहीच नाही. इकडे मोनिका आता खूप घाबरलेली असते. ती आता किचनमध्ये जाते आणि घटाघट पाणी पिते. त्याचवेळी आता एका माणसाचा तिला कॉल येतो. तो एका हॉटेलचा मॅनेजर असतो. रेस्टॉरंटमध्ये तुमच्या नावाचं एक टेबल बुक झाला आहे, त्यामुळे तुम्ही रात्री बरोबर 11 वाजता रेस्टॉरंटमध्ये या, असं तिला जेव्हा सांगण्यात येतं तेव्हा मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. ती तसं विचारते देखील, कुणी हा रेस्टॉरंटमध्ये टेबल बुक केला आहे माझा? त्यावेळी आता तो म्हणतो की सनीने बुक केला आहे. तेव्हा मोनिका अजूनच घाबरते. तिच्या हातात असणारा तो पाण्याचा ग्लास खाली पडतो. प्रचंड ती घाबरलेली असताना म्हणते की येणार नाही मी, असं म्हणून ती आता फोन ठेवते. तेव्हा तुम्हाला यावंच लागेल असं मॅनेजर तिकडून म्हणत असतो. त्याचवेळी आता मल्हार तेथे येतो आणि मोनिकाला काहीतरी बोलत असतो, परंतु मोनिकाचं लक्षच त्याकडे नसतं. तिच्या हातातील पडलेला तो ग्लास पाहतो. तेवढ्यातच मल्हारला देखील फोन येतो. त्याच मॅनेजरचा तो फोन असतो. तुम्ही मल्हार कामत का असं तो विचारतो. तो म्हणतो की हो, मीच मल्हार कामत आहे. मग आता तो हॉटेलचा मॅनेजर म्हणतो की दावत रेस्टॉरंटमधून तुम्हाला 11 वाजता बरोबर इकडे डिनरसाठी यायचं आहे, कारण येथे एक टेबल बुक झाला आहे. त्यावेळी मल्हार विचारू लागतो, कोणी टेबल बुक केला आहे? त्यावेळी आता तो मॅनेजर म्हणतो, तसं सांगण्यासाठी आम्हाला परमिशन नाही आहे, असं म्हणून तो फोन ठेवतो. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, मोनिका हे काय आहे गं, रात्री 11 वाजता डिनरसाठी टेबल कुणी बुक केला आहे? तेव्हा ती म्हणते, जाऊ देत, आपल्याला काय करायचं आहे, ह्या भानगडीत पडू नकोस तू मल्हार, बोल ना तू काय बनत होतास, त्या सनीने केला असेल बुक आणि तो प्रँक करतोय आपल्याबरोबर. त्यावेळी मल्हारला आता धक्काच बसतो. तो म्हणतो, आता आपण डिनरला जायचंच आहे रात्री 11 वाजता, मला तुझ्या भूतकाळात काय घडलं ना, म्हणजेच तो भूतकाळात असलेला सनी वर्तमानात येऊ पाहतोय. अगं कालपर्यंत नुसती प्रेमपत्र, लव्ह लेटर्स, त्याचबरोबर ती कार्ड पाठवत होता आणि आज डायरेक्ट त्याने फोन करून एक टेबल बुक केला डिनरसाठी. आता घरातील सर्वजण देखील तेथे आलेले असतात. मोनिकाला काय बोलावं हे समजत नाही. मोनिका म्हणते की मी नाही येऊ शकत मल्हार. अरे माझ्या पास्टमध्ये काय झालं होतं याच्याशी काय घेणं देणं आहे, माझा तो पास्ट होता, आता सध्या वर्तमानात तो नाही आहे. तेव्हा मल्हार म्हणतो, तुला कळतं का, त्याने डिनर डेटसाठी बोलवलं आहे, इथपर्यंत त्याची मजल गेली आहे. पार्टनर म्हणून माझं काही कर्तव्य आहे की नाही, तुला कोण त्रास देत आहे किंवा नक्की काय करतंय याची जबाबदारी आता माझी आहे, मी तुला सांभाळून घेणं गरजेचं आहे आणि मीच तुझ्या पाठीशी उभं राहणं देखील. त्यावेळी मोनिका म्हणते, प्लीज मल्हार, मला नाही यायचं तिकडे आणि मला त्या सनीशी काही घेणं देणं नाही आहे. त्यावेळी घरातील सर्वजण आता मोनिकाकडे पाहू लागतात. सर्वांना एक वेगळा संशय आलेला असतो. त्यावेळी मंजुळा मनातल्या मनात म्हणते, तुम्ही ज्या बायकोवर विश्वास ठेवताय तिच्या बाजूने एवढं खंबीरपणे उभं राहताय ना मल्हार, ती त्या लायकीचीच नाही आहे, कारण तिचा पास्ट काहीतरी वेगळाच आहे. तर मोनिका म्हणत असते, प्लीज मल्हार तू यामध्ये पडू नकोस. पण मल्हार म्हणतो, नाही, मला या गोष्टीचा छडा लावायचा आहे.
मी एक नवरा म्हणून कर्तव्य माझं पार पाडणार आहे. तर तुला कोणी त्रास देत असेल तर त्याला मला धडा शिकवायलाच हवा. मोनिका आणि मल्हारमध्ये त्याच गोष्टीवरून वाद होऊ लागतात. त्यावेळी आता स्वरा मनातल्या मनात विचार करू लागते, मनुका काकू किती खोटं बोलतीये, कारण सनी म्हणजे दाढीवाले काका आहेत, तरीही ह्या सत्य असं का सांगत नाही? पिहूचे डॅडा हे दाढीवाले काका आहेत, तरीही मनुका काकू किती खोटं बोलतायत माझ्या मल्हार गुरुजींबरोबर. मोनिका पुढे म्हणू लागते, मल्हार अरे मी का त्या माणसाकडे जाऊ आणि त्याला एंटरटेन का करू? बिनकामाचा माझा वेळ का मी वाया घालवू त्या माणसाच्या पाठीमागे? अरे मला तिकडे जायचंच नाही आहे. त्यावेळी मल्हार म्हणतो, तुला यावं लागेल, या गोष्टीचा छडा लावायचा आहे मला, कारण तो असाच तुला त्रास देत राहील. मोनिका म्हणते, जर तुझ्या जीवाला काही धोका असेल तिकडे गेल्यानंतर मग काय करायचं? तेव्हा मल्हार म्हणतो, काहीही होणार नाही. त्यावेळी मंजुळा मध्येच विचारते, मल्हार सर आपण एक काम करूयात, पोलिसांना घेऊन तिकडे जाऊयात, म्हणजे सनीचं खरं रूप बाहेर येईल. त्यावेळी मल्हार म्हणतो, नाही, मला पोलिसांना या गोष्टीमध्ये अजिबात इन्व्हॉल्व करायचं नाही आहे. जर सनीला सुगावा लागला की पोलिसांना घेऊन आपण येतोय तर तो तिथून पळून जाईल, असं आता मल्हार म्हणतो. त्यामुळे मंजुळा गप्प बसते. काही वेळातच आता मल्हार म्हणतो, चल मोनिका. ती आता मनातल्या मनात विचार करू लागते, जर मल्हार तिकडे गेला तर पिहूचं सत्य आजच्या आजच उघड पडेल, म्हणून मला आता मल्हारबरोबर जावंच लागेल. ती आता मल्हारला म्हणते, चल मल्हार आपण जाऊयात. तेव्हा मल्हार म्हणतो, गुड, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. पुढे आता मल्हार म्हणतो, आमची काहीही काळजी करू नका, आम्ही आहे, आम्ही येतो जाऊन पटकन, तुम्ही फक्त पिहूची आणि स्वराची काळजी घ्या सर्वजण. तेव्हा ठीक आहे असं आई आणि मंजुळा म्हणतात. मल्हार म्हणतो की आज काहीही करून त्या सनीला गाठलंच पाहिजे. मोनिकाला आता खूपच घाबरल्यासारखं होतं, कारण शुभंकरचं सत्य जर बाहेर आलं तर सर्व गोष्टींचा उलगडा होईल, माझी हकालपट्टी या घरातून होईल असा तिच्या मनात विचार येतो. मल्हार तेथून जातो तर त्याच्या पाठोपाठ मोनिका देखील जाते. स्वरा मात्र विचारात पडते, आता जर सर्व सत्य समजलं तर काही खरं नाही. मल्हार गुरुजींना समजेल की पिहू ही त्यांची मुलगी नाही आहे. याच गोष्टीचं सर्वात जास्त तिला आता टेन्शन आलेलं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार आणि मोनिका त्या हॉटेलमध्ये येतात खरं, पण तेथे एकदम छान असा टेबल सजवलेला असतो. त्यावेळी तेथे आता कोणी आलेलं नाही हे पाहून मल्हार चिडतो आणि म्हणतो, इथे तर कुणीच आलं नाही. मोनिका म्हणते, मी तुला म्हटलं ना की आपल्याबरोबर प्रँक केला यांनी. नंतर आता हॉटेलचा मॅनेजर सनीबरोबर बोलत असतो, ते पाहून आता मल्हार त्याच्याकडून फोन हिसकावून घेत म्हणतो, तुझी हिंमत असेल तर इकडे ये. सनी म्हणतो की मी पण तुला भेटायला आतुर आहे आणि तू सुद्धा मला भेटायला आतुर आहे, आता आपण समोरासमोर भेटणारच. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.